त्यानंतर आता वाळवे खुर्च्या जे भूषण पाटलां झाल्यावर गिरीश जगदीश पाटील हा माझ्या मुलासारखा कार्यकर्ता नाराज झाला. मी त्याला सांगू इच्छितो की नाराज होण्याची काही आवश्यकता नाही. भविष्यामध्ये त्यालाही सन्मान दिल्याशिवाय मी राहणार नाही. त्यानंतर देवानंद पाटील ते नाराज झाणार. त्यानंतर ज्यांनी भोगलेलं आहे त्यामध्ये इथे व्यासपीठावर दोघं आहेत, विकास पाटील, प्रवीण भोसले. त्यानंतर सदाशिवराव तुकान आहेत, त्यानंतर पांडू तात्या आहेत, DM Chougule आहेत, दिनकरराव कोतेकर आहेत. या सर्वांना आणि कसे देणार, काय देणार याची चिंता त्यांनी करण्याची गरज नाही, ती हसन मुश्रीफनी करण्याची गरज आहे. तर या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर हसन मुश्रीफ हा कार्यकर्ता मोठा होऊ शकला, मंत्री होऊ शकला. आणि म्हणून आजपर्यंत जे मला यश मिळालं ते या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळं. अनेक कार्यकर्ते असे आहेत, DP Patil, काका पाटलासारखे असतील, युवराज सारखे असतील, भाऊसाहेब पाटील, हे सगळे व्यासपीठावर उपस्थित आहेत की कशाची अपेक्षा न करता त्यांनी माझ्यासाठी हाडाची काढ रक्ताचं पाणी केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी परमेश्वराने मला उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं. या सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा हसन मुश्रीफ रात्रीचा दिवस करेल, हाडाची काढ रक्ताचं पाणी करेल, असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, ना मैं गिरा ना मेरे हौसले गिरे, लेकिन मुझे गिराने में लोग कई बार गिरे. याचा दोनदा तर गिरलाच. बंधूंनो, ही निवडणूक मी अनेक वेळा सांगतोय की मी घाबरलो होतो. डर मुझे भी लगा फासला देखकर, डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, तुम्हारा और मेरा हौसला देखकर. आणि बंधूंनो, आपण सर्वांनी केलेले कष्ट, या निवडणूक केलेले श्रम, माता भगिनींनी माझ्यावर टाकलेला विश्वास, म्हणून यामुळे हे सगळं होऊ शकलं. याबद्दल पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानतो. पाऊस असताना सुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात. विशेषतः माझ्या माता भगिनी पाऊस गेल्याबरोबर आल्यात. मला वाटतं आता स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, आता सगळ्यांनी शिस्तीत त्याचा आस्वाद घ्यावा आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा एवढी एकच नम्र आणि कळकळीची विनंती तुम्हाला करतो. पहिल्यांदा महिलांना वाढवा, नंतर म्हाताऱ्या माणसांना द्या आणि तरुणांनी शेवटी आस्वाद घ्यावा एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या कार्यक्रमाचा आभार या गावचे.